श्री स्वामी समर्थ. मी Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही प्रार्थना मी त्यांच्या चरणी करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थ महाराजांची एक अतिशय प्रभावी आणि छोटीशी अशी सेवा पाहणार आहोत की जी सेवा तुम्ही नित्यसेवा म्हणून केली तर तुमच्या घरामध्ये कितीही आजारपण असू द्या ते कायमचं दूर होतं. म्हणजे घरामध्ये बघा आता एवढे सर्व सदस्य असतात, कोणाला ना कोणाला काही ना काही व्याधी असते, काही ना काही आजारपण असतं. त्यासाठी तुम्ही खूप हॉस्पिटल पण करता पण ते ट्रीटमेंटला रिस्पॉन्स करत नाही किंवा त्या हॉस्पिटलचा त्या ट्रीटमेंटचा त्यांच्यावरती कसलाही फरक जाणवत नाही, गोळ्या औषधांचा फरक जाणवत नाही. मग अशा वेळी काय करावं हे उपाय सुचत नाही. मग अशा वेळी आपल्याला अध्यात्माची जोड सुद्धा घ्यावी लागते. तर स्वामींची ही अतिशय प्रभावी सेवा आहे. तर कशी करायची ती सेवा चला जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. बघा, ही सेवा करण्यासाठी तुम्हाला आपल्या देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे, तिथे दिवा लावायचा आहे, देवांना नमस्कार करायचा आहे. एका ग्लासमध्ये तुम्ही पाणी घ्या किंवा दूध घ्या आणि तो ग्लास तुम्हाला देवांच्या समोर ठेवायचा आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला काय सेवा करायची आहे, तुम्हाला सर्वात आधी 21 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. महामृत्युंजय मंत्र असा आहे, ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्युर्मोक्षीय मामृतात. हा मंत्र जप करून झाल्यानंतर तुम्हाला एक वेळेला तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र तर सर्वांनाच माहिती आहे, निशंक होई रे मना निर्भय होई रे मना. तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचं 3 माळी जप करायचा आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला एकदा कालभैरव अष्टक पठण करायचं आहे. देवराज सेव्यमान पावनाग्री पंकजम व्यालयज्ञ सूत्रमिंदू शेखरम कृपाकरम. तर हे कालभैरव अष्टकम आहे, हे तुम्हाला यूट्यूबला गुगलला कुठेही मिळून जाईल किंवा आपल्या स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सुद्धा मिळून जाईल. ही सेवा पूर्ण करून झाल्यानंतर तुम्हाला हे जे पाणी किंवा हे जे दूध तुम्ही ठेवलेलं आहे ते आपल्या घरातील प्रत्येक सदस्याला थोडं थोडं प्यायला द्यायचं आहे. एखादा घरातील सदस्य जर पित नसेल तर तुम्ही आपलं जे पाण्याचं जार किंवा तुम्ही जिथे कुठे पाणी स्टोअर करून ठेवता त्यामध्ये टाका, म्हणजे ते पाणी पिलं जाईल. किंवा जर दूध असेल तर त्याचा तुम्ही चहा वगैरे करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला ही सेवा करायची आहे. ही सेवा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी करू शकता आणि नित्य सेवा जशी आपण करतो तशी ही सेवा तुम्ही करायला सुरुवात करा. तुमच्या घरात कितीही आजारी व्यक्ती असतील, कुठल्याही हॉस्पिटलला कुठल्याही गोष्टीला जर तो रिस्पॉन्स करत नसेल तर तो अगदी बरा होईल, त्याची व्याधी दूर होईल. आणि तुम्हाला सुद्धा या सेवेचा अनुभव घ्यायचा असेल तर नक्कीच ही सेवा मनापासून श्रद्धेने करा. सेवेचा अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. तर अगदी साधी सोपी सेवा आहे, तुम्ही सुद्धा करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.